आप देख रहे हैं times twenty four news.
Rajura तालुक्यात वाघिणीचा रेल्वे अपघातात मृत्यू. राजुरा तालुक्यातील चणाखा विहीरगाव येथील दक्षिण मध्य रेल्वे दरम्यानच्या रुळावर आज पहाटे भीषण घटना घडली. रात्री अंदाजे पहाटेचे तीन वाजून तीस मिनिटे वाजताच्या सुमारास मालगाडीच्या धडकेत एका वाघिणीचा मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. राजुरा तालुक्यातील राजुरा वनपरिक्षेत्रातील चणाखा कक्ष क्र. एकशे साठ मधील रेल्वे ट्रॅकवर पहाटे गस्त घालताना वनरक्षकांना मृत वाघीण आढळली. या घटनेची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी गजानन इंगळे यांना मिळताच तात्काळ वनविभागाच्या टीमसहित घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक पाहणीमध्ये मालगाडीची जोरदार धडक लागल्यामुळे वाघिणीचा जागीच मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. रेल्वे मार्गावर अशा घटना सातत्याने समोर येत असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली.
चणाखा विहीरगाव परिसर हा वनक्षेत्राशी संलग्न असल्याने येथे वाघ, बिबट, हरिण, अस्वल यासारख्या अनेक वन्य प्राण्यांचा वावर कायम असतो. वनविभागाने सदर मृत्यू झालेल्या वाघिणीचा घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह सुरक्षितरित्या उचलून पुढील तपासासाठी जप्त केला. त्यानंतर वाघिणीचा मृतदेह उत्तरीय शवविच्छेदन करण्यासाठी टीएम चंद्रपूर येथील टीटीसी बचाव केंद्रात पाठविण्यात आला आहे. घटनेची नोंद संबंधित बीट कार्यालयात करण्यात आली असून या घटनेतील तपास उपवनसंरक्षक मध्य चांदा योगेश वाघाळे, उपविभागीय वन अधिकारी राजुरा मंगेश बिरटकर यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्र अधिकारी गजानन इंगळे, क्षेत्र सहाय्यक एम एन निबुडे, वनरक्षक गीता चव्हाण करीत आहे.